SPN news, आवाज नाशिकचा.
बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं.
मित्रांनो, सप्रेम नमस्कार. SPN न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. दुःखद बातमी, बौद्ध धम्माचे धम्मगुरू भदंत आर्यनाग यांचे दुःखद निधन. सविस्तर वृत्त असे, वयाच्या 7व्या वर्षापासून बौद्ध धम्माची दीक्षा घेऊन बौद्ध धम्माचा प्रचार प्रसार करण्यासाठी जीवाचे रान करणारे भदंत आर्यनाग यांनी आज वयाच्या 39व्या वर्षी नाशिकच्या जिल्हा शासकीय रुग्णालयात अखेरचा श्वास घेतला. संपूर्ण जीवन हे तथागतांच्या चरणी लीन करणाऱ्या भदंत आर्यनाग यांचे पार्थिव शरीर अंतिम दर्शनासाठी त्रिरश्मी बुद्धलेणी नाशिक या ठिकाणी ठेवण्यात येणार असून त्यांचा धम्मसंस्कार विधी उद्या दिनांक 14 डिसेंबर रोजी दुपारी 3 वाजता नाशिक अमरधाम या ठिकाणी करण्यात येणार आहे. SPN न्यूजसाठी प्रतिनिधी मुजम्मिल सय्यद. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे, त्याचं नाव आहे SPN news, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.